मंगळवेढा तालुक्यातील शेलेवाडी येथील अमर बाबासाहेब सावंत वयवर्ष वीस या तरुणावर जुन्या भांडणाचा राग मनात धरून मारहाण करण्यात आली. ही घटना मंगळवेढा सांगोला रोडवरील कचरेवाडी ब्रिजजवळ नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता घडली. फिर्यादी सावंत यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी ऋत्विक सुरेश काळुंखे राहणार शेलेवाडी आणि त्यांच्यासोबतचे तीन अनोळखी इसम यांनी संगनमत करून हल्ला केला. तू माझ्या घरी का सांगितले, तुला लय मस्ती आली आहे का, असे म्हणत काळोखे यांनी सोबत आणलेल्या लहान पीव्हीसी पाईपाने सावंत यांच्या पाठीत, डोक्यावर, पायावर व मांडीवर मारून गंभीर दुखापत केली. सोबतच्या इसमांनीही लाथाबुक्क्यांनी मारहाण करत शिवीगाळ केली. यावेळी फिर्यादीचा मोबाईल हिसकावून घेतला आणि खिशातील दोन हजार सातशे रुपये जबरदस्तीने काढून घेतले. इतकेच नव्हे तर फिर्यादीला माफी मागायला लावून त्याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये टिपला असल्याची तक्रार आहे. या प्रकरणी मंगळवेढा पोलिसांनी गुन्हा नोंदविला असून पोलीस कॉन्स्टेबल व्हरे पुढील तपास करत आहेत.